तर आज आपण इथं शिक्षण अधिकारी विभागासमोर जे उपोषणात बसलेले आहेत, काय कारण काय आहे?
गेल्या तीन ते चार महिन्यापासून मी शिक्षण विभागाला म्हणजे शिक्षणाधिकारी मॅडमला जिल्ह्यातल्या बेकायदेशीर अनधिकृत स्थलांतर व बेकायदेशीर आरटीचा निकष पूर्ण न करणाऱ्या शाळांवरती कारवाई करा म्हणून पत्रव्यवहार करतोय. मॅडमही मला दोन दिवसांनी तीन दिवसांनी कारवाई करण्याचे आश्वासन देत आहेत, परंतु अद्यापही त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारची कारवाई केल्याचे नसल्याने मी आज इथं आमरण उपोषणाला बसलोय.
सर, जसं आता सांगितलं सर तुम्ही, अनधिकृत आणि बेकायदेशीर म्हणजे या कशा आहेत, नेमकं काय आहे?
बेकायदेशीर अनधिकृत म्हणजे वीस बाय तीस वरती पहिली ते दहावी पर्यंत इंटरनॅशनल स्कूल काढायची आणि एक प्रकारे धंदा मांडायचा म्हणजे हे कुठेतरी चुकीचं आहे. वीस बाय तीस मध्ये कुठे इंटरनॅशनल स्कूल असते का? आम्ही हेच मॅडमला पुराव्यानिशी दाखवतोय, फोटो काढून दाखवतोय. आरटीचा निकष, आरटीचा नियम आपल्याला असं सांगतो की शहरामध्ये पाच हजार चारशे स्क्वेअर फूटचं ग्राउंड पाहिजे शाळेला, अठरा बाय बावीस चे वर्ग पाहिजे, एकशे वीस विद्यार्थ्यांमागे चार बाथरूम पाहिजे. असं कुठलंच त्यांच्याकडे भौतिक सुविधा नसताना जिल्हाभर शाळांचा अनधिकृत शाळांचा सुसोट आहे आणि आम्ही पुराव्यानिशी मॅडमकडे मांडतोय, तरी पण कुठल्याच प्रकारची कारवाई नाही.
शिक्षण मंत्र्याला निवेदन दिलं.
आता आम्ही इथं आमरण उपोषण करतोय, मधनं काय कारवाई होते मला बरेच फोन येत आहे, आम्ही कारवाई करू, लेखी स्वरूपात देतो. इथे काय कारवाई होते, आम्हाला न्याय जर मिळणार नसेल तर आम्ही महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्र्यांना घेराव घालणारच आहे.
जर या आमरण उपोषणमध्ये तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील रणनीती काय आहे?
आम्ही तीव्र आंदोलन इथं उभा करू आणि मी तर शिक्षण शिक्षणाधिकारी मॅडमच्याच चेंबरमध्ये आम्ही आंदोलनाला बसणार आहोत आणि आमच्याकडे काही अधिकाऱ्यांचे नाव आहेत जे या संस्था चालकांसोबत आर्थिक तडजोड करतात आणि या अधिकाऱ्यांचाच संस्था चालकांना वरद हस्त आहे, आशीर्वाद आहे. मी तुम्हाला इथं स्पष्टपणे सांगू शकतो, आमच्याकडे त्याचे पुरावे सुद्धा आहे. गरज पडली, वेळ पडली तर आम्ही तेही आपल्या पत्रकार बांधवांना देऊ नक्कीच.
किती वर्षापासून चालू आहे?
म्हणजे
ते पाठपुरावा आपण
चार महिन्यापासून पाठपुरावा करतो मी, तीन ते चार महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय.
सर, तुम्ही एवढा पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून, पुरावे देऊनही अधिकाऱ्यांकडून कारवाई करण्यात येत आहे, तर तुम्हाला काय वाटतं सर, काय कारण आहे यामागे?
मी स्पष्ट सांगतो की शिक्षण विभाग आणि या सर्व बेकायदेशीर शाळेच्या संस्था चालकामध्ये आर्थिक तडजोड होते आणि यांचाच आशीर्वाद या अनधिकृत शाळेला आहे. मी स्पष्टपणे आरोप करतो.
या आपल्या आंदोलनाद्वारे आपण शाळेचं आंदोलन करत आहे, पण या मागचं विद्यार्थ्याचं पण नुकसान आहे.
शंभर टक्के विद्यार्थ्याचं असं नुकसान आहे की ते शाळेला ग्राउंडच नाही तर त्यांची काय ऍक्टिव्हिटी काय होणार आहे आणि पालकांना या गोष्टी माहित नसतात. मी तर सरळ सांगतोय की याच्यामध्ये पालका विद्यार्थ्यांची आणि पालकाची दिशाभूल होते, पालकांचं आर्थिक नुकसान सुद्धा होतं याच्यामध्ये.
मी विशाल विराळे पाटील, शहर अध्यक्ष पूर्व, राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
तर जे उपोषणाच्या माध्यमातून आपण जसं विद्यार्थ्यांच्या पालकांना काय आवाहन करणार?
मी विद्यार्थ्या मी विद्यार्थी तर लहान असतात, त्यांना समजत नाही. मी पालकाला असं आवाहन करतो की त्यांनी शाळेचा युडॅश नंबर बघून घ्यावा, शाळेला मान्यता आहे की नाही ते बघून घ्यावं, शाळेचा रूम कसा आहे, क्लासरूम, आणि त्याला ग्राउंड आहे की नाही, अग्निशामक दलाच्या काय उपाययोजना शाळेने केलेल्या आहे की नाही, नक्कीच पालकांनी बघून घेतलं पाहिजे.
तर आज आपल्यासोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत मला माझं सर्व शिष्टमंडळ आता आतमध्ये मॅडमला विचारणा करायला गेले. माझ्याकडे माझ्यासोबत शहरातील आणि जिल्ह्यातील विविध संघटना मला पाठिंबा देत आहे आणि माझे सहकारी आहेत, त्यात किशोर शिरवत पाटील, हर्षल आगाव, इस्माईल खान, शुभम तिळवणे, रामेश्वर विराळे, सोमनाथ शिंदे असे अनेक सहकारी माझ्यासोबत आता आंदोलन उपोषणाला बसलेले आहेत.
दुसरी गोष्ट, आपण आज उपोषणात बसलेले आहे. आपण तर सत्ताधारी पक्षामध्ये आहात, आपला आपण सत्तेत आहात, तरी आज आपला उपोषणाला बसावं लागत आहे.
मी इतरही पत्रकारांना अगोदर ते सांगतो की आम्ही सत्तेत असून जर आमची जर शिक्षण विभाग जर दखल घेत नसेल तर पालकांनी आणि सामान्य लोकांनी कोणाला न्याय मागावा? म्हणून हे आंदोलन आम्ही अधिकाधिक तीव्र करणार आहोत. जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय भेटत नाही, जोपर्यंत शाळा लिगल होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
म्हणजे सर असं वाटतंय की सर सत्तेकडून तर शासनाकडून तर यांना आदेश दिलेले, नियमावली बदलून दिलेले, तरी अधिकारी जे ते त्यांच्या नियमाचं उल्लंघन करत आहेत.
मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की शासनाने शिक्षण विभागाला पत्र काढलेलं आहे की तुम्ही शाळेंची चौ तपासणी करा, चौकशी करा आणि अहवाल सादर करा म्हणून. त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचा परिणाम होत नाही, त्याला सरकार काय करणार आहे? आता आम्ही सरकारना पण न्याय मागूच ना.
तर आता यापुढे आपण जे जसं अजितदादाकडे यांच्याकडे न्यायासाठी तुम्ही काही पत्रव्यवहार करणार आहात?
मी पहिलं जेव्हा निवेदन दिलं तेव्हा मॅडमनी मला दोन दिवसाचा मुदत मागितली, एक आठवड्याचा मुदत मागितली होती. नंतर ते चार दिवसावर आली, तीन दिवसावर आली, दोन दिवसावर आली. मला यांनी नेहमी आशा दाखवली. आता आज जर मला या उपोषणामध्ये जर काही मला यांच्याकडून प्रतिसाद भेटला नाही, कारवाई झाली नाही, तर मी नक्कीच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे न्याय मागणार शिक्षण मंत्र्यासहित.
शिक्षण विभागासमोर विशाल पाटील वराडे उपोषणासाठी बसले, त्यांचा तुमचा काय पाठिंबा आहे?
आज आमचे सहकारी मित्र विशालराव या ठिकाणी जो या संभाजीनगर शहरामध्ये शैक्षणिक विभागाच्या माध्यमातून शिक्षणाचं जे बाजारीकरण या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्या विरोधात आज विशालरावांनी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. नक्कीच आज आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी छावा संघटनेच्या वतीने त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दुसरा विषय, तात्काळ शिक्षण अधिकाऱ्यांनी यांची भेट घेऊन यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, आज आपण बघत असाल सर्वसाधारण कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं आज महागाचं झालेलं आहे आणि आज या शहरामध्ये ज्या बेकायदेशीर शाळा आहे, सुखसुविधा नाही त्या ठिकाणी, त्याच्या विरोधात या ठिकाणी विशालरावांनी या ठिकाणी आवाज उचललेला आहे. त्यांच्या या आंदोलनाला आमच्या ठिकाणी पाठिंबा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.